कैसे दोस्तों? तो दोस्तों सबका खाना पीना हुआ? तो एक बज रहा है यार, तो मैं भी जॉब से आया हूँ, तो सोचा चलो पाँच दस मिनट लाइव स्ट्रीम चालू कर देता हूँ. सबका खाना पीना हो गया आराम से. तर मित्रांनो, तुम्ही सर्वजण कसे आहात? तर मी आता जॉबवरून आलो, तर म्हणलं जरा एक दहा पंधरा मिनटं लाईव्ह स्ट्रीम करू. दहा मिनटं लाईव्ह स्ट्रीम करणार भावांनो, ज़्यादा टाईम नाही करणार, कारण की मला झोपायचं आहे. तर सर्वांचं जेवण वगैरे झालं का? हो, तुमचं जेवण तर दहा अकरा वाजता झालं असं माहिती आहे. तर भावांनो, माझी ब्लॉग व्हिडिओ कशी येत आहे प्लीज कमेंट करून सांगा, कारण की मी ब्लॉग बनवतो आहे ना, तर भावांनो मला बाहेर खूप छान रिस्पॉन्स मिळतो आहे मुलांकडनं की तू ब्लॉगिंग चांगली करतो आहे म्हणे, आता म्हणजे ब्लॉग व्यवस्थित बनवतो आहे. तर मला तुम्ही कमेंट करून सांगा चला की माझे ब्लॉग कसे येत आहे. म्हणजे भावांनो, तुम्हाला माहीतच असेल की मला काय ब्लॉगिंग येत नाही. आणि भावांनो, दुसरी गोष्ट म्हणजे मला एडिटिंगचं काही माहिती नाही आहे. हाय हाय भैया, लाईक कर. सॉरी, तुम्हाला तर माहीतच असेल भावांनो की मला एडिटिंग वगैरे तर काही येतच नाही. त्यामुळे त्यामुळं माझ्या ब्लॉगला धन्यवाद दादा. त्यामुळं माझ्या चॅनलला थंबनेल वगैरे काही नसतं. जे काय असेल ते रील रील फोटो राहतो आणि तोच फोटो मी तसंच एक अपलोड करून देतो भावांनो. माझ्या जे माझ्या ब्लॉगला काही थंबनेल नाही राहत, काही नाही राहत, त्याच्यामुळं माझ्या ब्लॉगला जादा व्ह्यूज येत नाही. पण तरी पण भावांनो, समजा मी त्या मानाने मला चांगले व्ह्यूज येत आहे, कारण की मला ब्लॉगिंग स्टार्ट करून झाले भावांनो समजा एक आठ दिवस झाले बरं का. सॉरी, आठ नाही तेरा दिवस झाले. तेरा दिवसापासून मी ब्लॉगिंग करणं स्टार्ट केलं बरं का. कुछ नाही तो भावांनो, तेरा दिवस झाले बरं का मला ब्लॉगिंग स्टार्ट करून. तर भावांनो, माझ्या पहिल्याच ब्लॉगला तीनशे चाळीस व्ह्यूज आले. माझ्या पहिल्या ब्लॉगला तीनशे चाळीस व्ह्यूज आले. तर मग मला खूप छान वाटलं यार की यार आपल्या ब्लॉगला व्ह्यूज येत आहे. तर मग मी विचार केला यार की आता आपण आपण आतापासून ब्लॉगिंग स्टार्ट करू. तर भावांनो, तेरा दिवस झाले, तर मग मी सारखं भावांनो रोजचं एक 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 ब्लॉग टाकत गेलो. तर मी दुसऱ्या दिवशी पण एक ब्लॉग टाकला भावांनो, तर त्याला पण दोनशे व्ह्यूज आले. त्याच्यानंतर मी परत एक ब्लॉग टाकला तर त्याला दीडशे व्ह्यूज आले. त्याच्यानंतर परत एक ब्लॉग टाकला भावांनो, त्याला त्याला शंभर व्ह्यूज आले. नंतर एक टाकला भावांनो, त्याला दोनशे चाळीस व्ह्यूज आले. असं करून करून भावांनो माझ्या ब्लॉगला खरंच खूप छान व्ह्यूज येत आहे. तुम्ही खरंच भावांनो खूप सपोर्ट करताय मला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भावांनो, तुम्हाला माहिती आहे का, मी एक कालचा एक काल सॉरी परवा दिवशी एक ब्लॉग अपलोड केला होता भावांनो मी. तर त्या ब्लॉगला भावांनो किती दोनशे पंचावन्न व्ह्यूज आले. किती दोनशे पंचावन्न व्ह्यूज. तर खरंच सर्वांचं मनापासून आभार बरं का. आणि भावांनो, तुम्हाला माहिती आहे का, आज आज मी एक ब्लॉग अपलोड केलेला आहे सकाळी.
सकाळी आठ वाजता भावांनो. भावांनो त्या ब्लॉगला यूज आले भावांनो दोनशे सात यूज आले. किती? दोनशे सात यूज आले आज त्या ब्लॉगला. मला माहीत नव्हतं, वाटत नव्हतं भावांनो की माझ्या ब्लॉगला बी दोनशे सात यूज येतील म्हणून. का पण एक आशा आहे बरं का भावांनो, तुम्ही जसं मला आता सपोर्ट करताय का असा सपोर्ट करत राहा. आणि भाऊ खरंच इमानदारीने सांगा बरं का, तुम्हाला माझी ब्लॉगिंग व्हिडिओ कशी वाटते कशी नाही. कारण की तुम्हाला माहिती आहे ना, ब्लॉगिंग करणं काही सोपं नाही भावांनो. काय बोलावं काय नाही माणसाला काही समजत नसतं. पण तरी पण मी घरच्या घरी फॅमिली संगत ब्लॉगिंग करतोय भावांनो. हा ये ना भावा मग कंपनीमध्ये हा येऊ ये ना. तर भावांनो खरंच बरं का माझ्या ब्लॉगला खरंच सपोर्ट करा बरं का. मला काय ब्लॉगच्या बारेत काय जास्त काही माहिती नाही आहे. तुम्हाला माहिती असेल भावांनो, माझे मस्त दोन चॅनल आहे यूट्यूबला. एकावर चौतीस हजार सबस्क्रायबर आणि एकावर तीन हजार सबस्क्रायबर आहे. पण भावांनो मी दोन चॅनलवर दोन्ही चॅनलवर भावांनो मी जास्त शॉर्ट व्हिडिओज अपलोड करतो. त्याच्यामुळे मला ब्लॉगच्या बारेत काही माहिती नाही आहे भावांनो. आणि आशा आशा करतो की तुम्ही मला ब्लॉगिंगमध्ये सपोर्ट करा. तर झोप नंबर बरं तर ब्लॉगिंगमध्ये सपोर्ट करा भावांनो. कारण तो प्लीज भावांनो जे बी चॅनलला जरा नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईफला लाईक करा भावांनो. डबल टाईप करा, डबल टाईप करा, नाही तर वर तीन डॉट दाबून ते लाईकचं थंब दाबून द्या भावांनो. तर प्लीज तुम्हाला माहिती आहे का भावांनो यार, आपण जे छोटे युजर आहे ना, आपण एकूणाला जरा सपोर्ट केला ना भावांनो तर आपण शंभर टक्के पुढं जाणार. पण आपण काय करतो भावांनो, या मु या मुलीच्या लाईव्हला लाईक करणार, मुलाच्या लाईव्हला लाईक, बाहेरचे लोकांच्या यांना लाईक करणार. आपण आपल्या लोकांना कधीच सपोर्ट नाही करणार. कारण की आपल्या लोकांची खासियतच ती भावांनो, आपल्या लोकांना आपण कधीच पुढे जाऊन देणार नाही, कधीच नाही. एखादा जर वर चढला ना आपण काय करणार भावांनो, जसं तंगडं धरून खाली ओढणार, पण त्याला वर नाही जाऊन देणार. काहून मी नाही खाली मग असं आपल्या लोकांचं आहे. नाही ताण नाही घेत भावा मी, एवढा ताण नाही घेत, सांगतोय मी त्यांना. तर भावांनो टेन्शन घ्यायचं नाही काही नाही यार, बिंदास व्हिडिओ बनवत राहायचं भावांनो. तुम्हाला माहिती का खूप जण असे आहे की त्यांचा वि त्यांचा विचार येतो यार की आपण व्हिडिओ बनवता यार, हे पाहिन ते पाहिन, हे बोलन ते बोलन. खूप जण लेडीज आणि खूप जण जेंट्स असे आहे भावांनो की ते व्हिडिओ बनायच्या बाहेर खूप फार विचार करतात की यार नको नको घरचे हे बोलन, घरचे ते बोलन, अपमान होईन, मान सन्मान हे होईन. काही ताण घ्यायचा नाही भावांनो. तुम्हाला सर्वांना माहीत असं भावांनो, आमच्या शेट्ट्यांचे भाऊ दत्तात्रय भाऊ भवर त्यांचे मिसेस, ते भावांनो काय काय व्हिडिओ बनवतो यार भावांनो, एकच नंबर. अरे नाद नाही करायचा भावांनो. ट्रिपिकल फार्मर, ट्रिपिकल फार्मर हे त्यांच्या चॅनलचं नाव आहे भावांनो. तर एक लाख एकतीस हजार सबस्क्रायबर झाले भावांनो त्यांचे खूप कमी टायमात. कोण म्हणतं सबस्क्रायबर वाढत नाही, व्ह्यूज येत नाही का वॉच टाईम वाढत नाही. भावांनो चार हजार घंटेचा वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबर तुमच्यासाठी लई गरे. तुम्हाला सांगतो मी भावांनो, तुम्ही बापाची इमानदारीने जर इळातून तुम्ही जर तीन बार जर लाईव्ह स्ट्रीम जर घेतली ना भावांनो, एक एक तास, तुम्हाला दोन ते तीन महिने लई झाले भावांनो तुम्हाला चार हजार घंटेचं वॉच टाईम कंप्लीट करायला. तीन महिने बस, फक्त तीन महिने. त्यामुळे सांगतो, टेन्शन घ्यायचं नाही, काय नाही, बिंदास व्हिडिओ बनत राहायचं, कोणाचं घेणं नाही देणं नाही. भावांनो, तुम्ही एकदा काय सक्सेस झाला ना, अरे रे, जे लोक तुम्हाला नाव ठेवत होते ना तेच लोक तुमच्याकडे येणार आणि तू म्हणणार की वा तुम्ही काय होते काय झाले. कळलं? तर कोणाचं टेन्शन घ्यायचं नाही, कोणाला टेन्शन द्यायचं नाही. आपलं मन बोललं आपण करायचं, नाही बोललं विषय सोडून द्यायचा. तुम्हाला माहिती भावनो, ह्या जमान्यामध्ये जळपी लोक लई जळपी आणि ताण देणारे, स्पेशल ताण देणारेच. ते काय करते माहिती भावनो, काय काही स्वतः काही करीत नाही, पण दुसरं जर काही करीत असले, हे काय करायला ते, काय अर्थ आहे त्याला आणि काय लाज आहे त्याला, असं करते भावनो. आता तुम्हाला माहिती भावनो, काही काही लोक असे भावनो, मी कोणाचं नाव नाही घेत नाही बघ भावनो, मी जेव्हा व्हिडिओ बनवतो ना तर माझ्या कंपनीमध्ये मी मला कंपनीमधले मला मुलं काय म्हणतात, हे भंगरी यार तू, तू हे व्हिडिओ पाहिले का आम्हाला झोप येते, काय भंगार व्हिडिओ बनत नाही तू, चांगलं बनत नाही तू, असं झालं आणि तसं झालं. पण भावानो मी माझ्या इमानदारीने एवढे भारी व्हिडिओ बनवतो भावानो, त्यांच्यानंतर तीन चार जण मला असे पण भेटते की यार भाऊ तुझे व्हिडिओ लयच भारी यार, तू लयच कॉमेडी करतो यार, लयच हसतो यार, मस्त आम्हाला हसतो यार तो व्हिडिओ बघून. भावानो असं ऐकलं ना, अरे अरे काळजाला असं छान वाटतं भावानो, एकदम छान वाटतं. त्याच्यामुळे सांगतो भावानो तुम्हाला, ह्या दुनियामध्ये दोन तराचे लोक आहे, गानमांडूळ. तुम्हाला सर्वांना गानमांडूळ माहीत असेल ना, कारण आपण सगळं शेतकऱ्याच्या अवलादी, गानमांडूळ आपल्याला माहीतच असेल ना. गानमांडूळ म्हणजे भावानो दोन तोंडाचं, दोन तोंडाचं ते इकून पण चालतं आणि इकून पण चालतं. तसं आपले काही लोक आहे भावांनो, ते कसं आहे, आपण जर चांगलं चाललो ना तर चालवून पण देणार नाही, घोड्यावर बसलं का घोड्यावर बसून देणार नाही, म्हणजे काय पै चालून देणार नाही, घोड्यावर बसून देणार नाही. हे असे काही काही लोकांची रीत असते. हे लोक भावना जिंदगीत कधी काही करीत नाही, पण लोक अरे लोका लोकांच्या याच्यावर उलटं चाललं, हे लोक लय पक्के असते. त्याच्यामुळे भावना कोणाच्या काड्या करायची नाही, कोणाचं घेणं देणं नाही. तुम्ही सांगतो मी, सूरज चव्हाण भावनो, सूरज चव्हाणकडे काय होतं रे, हां आज इंस्टाग्रामवर त्याची भावना one point one million followers, किती one point one million followers. कुठे गेला तो आज बिग बॉसमध्ये. रितेश देशमुख, त्यानं त्याच्या जिंदगीत बी विचार केला नसेल भावना कधी की मी रितेश देशमुख सरांच्या समोर कधी जाईल म्हणून. आज फायनली तो रितेश देशमुख सरांच्या सोबत जिओ ते काय म्हणते त्याला बिग बॉस, बिग बॉस या शोमध्ये काम करतोय स्वतः. काय त्याचं तकदीर आणि काय त्याचं लक भावांनो. भावांनो दुसरी पहिली पहिली गोष्ट, तो भोळा आहे, भोळा आहे पण मनाचा लय समजदार आणि हुशार आहे.
आणि त्याच्या मनामध्ये भावना कोणाशी कपटी पण नाही, त्याच्यामुळे तो आज तिथे आहे. आपण अरे एखादं जर चाललं ना त्याच्या आईला तंगडा धरून खाली वाढणार. आपल्या लोकांची रीतच ती हो. आपले लोक कसे लोकाला खाऊ न देत नाही, स्वतः खात नाही. तर सांगायचं तात्पर्य एवढंच भावना मला मराठीमध्ये. ते म्हणता यार तो सगळं शॉर्ट व्हिडिओ हिंदीमध्ये बनतो, मग मराठीत कोण बोलतो? भावना मी मराठीत त्याच्यामुळे बोलतो की माझे टोटल ब्लॉग जे मी बनवलेले आतापर्यंत, तर माझे सर्व ब्लॉग मराठीमध्येच आहे, त्याच्यामुळे मी मराठीमध्येच बनवतो आहे, मराठीमध्येच बोलतो आहे. तर प्लीज भावांनो, तुम्ही जरा चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. माझे ब्लॉग बघा एक बार, तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटते. तुम्हाला जर भावना माझे ब्लॉग जर आवडले ना तरच तुम्ही माझ्या ब्लॉगला लाईक करा, मला कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझे ब्लॉग जर नाही आवडला भावनो, तुम्ही मला बिनधास्त अनसबस्क्राईब करू शकता, काय विषय नाही, काही प्रॉब्लेम नाही. परत एकदा सांगतो भावनो, व्हिडिओ जर आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा भावनो, बेल आयकॉन प्रेस करा. भावनो हे जे हे जे कोण सात जण आहे प्लीज एक एक लाईक एक कमेंट करा. तर चला भावनो, भेटू आता उद्या सकाळी, करू दहा करू लाईव्ह स्ट्रीम चालू जशी घंटाभर उद्या दहा अकरा वाजता. बाय मित्रांनो, जय जवान जय किसान.